एखादा भिकारी दिवसभरात भीक मागून किती कमवत असेल असं तुम्हाला वाटतं? फार फार तर काही शे रुपये. पण एका भिकारी महिलेने अवघ्या काही दिवसात इतके पैसे कमावले की तुम्ही विचारही केला नसेल. तिचं बँक अकाउंट आहे आणि या बँक अकाउंटमध्ये तिचे पैसे पाहून अधिकाऱ्यांनाही धक्का बसलाय. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भीकमुक्त भारत अभियान सुरू केलंय. याच पार्श्वभूमीवर इंदूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी इंदूर भिकारी मुक्त करण्यासाठी पथक तयार करण्यात आली. ही पथक प्रमुख चौक आणि मंदिरामध्ये तैनात आहेत. याच मोहिमेअंतर्गत सात फेब्रुवारीला एका महिलेला पकडण्यात आलं. आपल्या मुलीसोबत ती भीक मागत होती. इंदिरा असं या महिलेचं नाव आहे. इंदूरच्या लवकुश चौकात तिला मुलीसह भीक मागताना पकडण्यात आले. तिला एकूण पाच मुलं आहेत. इंदोरमध्ये ती आपला नवरा आणि तीन मुलांसह भीक मागते. जवळपास आठ वर्षापासून ते भीक मागत आहेत. तिने भीक मागून स्वतः जमवलेले पैसे तिच्याकडेच आहेत. पतीची कमाई पतीकडे आणि मुलांची मुलांकडे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, महिलेने सात दिवसात भीक मागून एकोणीस हजार दोनशे रुपये कमवले. अवघ्या पंचेचाळीस दिवसात तिनं अडीच लाख रुपये कमावले. गावातील सासू सासऱ्यांना एक लाख रुपये पाठवले. मुलांच्या नावे पन्नास हजाराची एफ डी काढली. खात्यात पन्नास हजार रुपये ट्रान्सफर केले आणि खर्चासाठी पन्नास हजार रुपये ठेवले. धक्कादायक म्हणजे तिच्याकडे स्मार्टफोन आहे आणि तिच्या नावावर बाईकही आहे. तिच्या नावावर लायसनही आहे, पण ती बाईक कशी चालवायची हे तिला माहीत नाही. त्यामुळे तिला परवाना कसा मिळाला हा प्रश्न आहे. गावात शेती आणि घरही आहे. महिलेला जिल्हा न्यायालयात पाठवण्यात आले. या महिलेच्या मुलीला बाल सर्वेक्षण गृहात दाखल करण्यात आला असून तिथं त्यांना शिक्षण दिलं जाणार आहे. समुपदेशन करण्यात येणार असून महिलेवर जे जे कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे.